आज हम दोनों के प्यार का पहला दिन है।
नमस्कार. तर आज आहे माघी पौर्णिमा, म्हणजेच याला आमच्या ग्रामीण भागेमध्ये नव्याची पौर्णिमा म्हणतात. नव्याची पौर्णिमा म्हणजे काय, तर या दिवशी आपल्याला नवं फेडायचं असतं. तर नवं कसं फेडायचं, तर आपल्या शेतामध्ये जे नवीन धान्य पिकवलेलं असतं, जसं की हा काळ गहू पिकवण्याचा आहे, तर गव्हातील ह्या अशा पक्व झालेल्या ओंब्या आणलेल्या आहे आणि त्यातून असे गहू आपल्याला बाहेर काढायचे आहे. आणि आपण जो काही स्वयंपाक करू, जसं की पुरणपोळी किंवा खीर, तर त्यामध्ये आपल्याला हे नवीन धान्य टाकायचं आहे, त्याचा वापर करून आपल्याला स्वयंपाक बनवायचा आहे. आणि याचा नैवेद्य आपल्याला देवांना पण दाखवायचा आहे. आणि त्याचबरोबर आमच्या भागामध्ये पित्र देखील जीव घातले जातात या दिवशी नव्याच्या पौर्णिमेला. हमखास ग्रामीण भागामध्ये आपल्या पितरांना देखील नैवेद्य दाखवला जातो आणि जीव देखील घातलं जातं. तर अशा प्रकारे ही माघी पौर्णिमा किंवा नव्याची पौर्णिमा आम्ही साजरी करत असतो. तर आज आपल्याला पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा. तर या ठिकाणी बघा पुरणाची डाळ घेतली. तर ही डाळ शिजायला टाकतानाच ह्या गहू, हे जे गहू आहेत, ह्या ओंब्या आहेत, ह्या चुरगळून यातील गहू सेपरेट करून ते गहू देखील मी यामध्ये टाकणार आहे. म्हणजे नवीन धान्याचा थोडा थोडा तरी अंश आपल्या त्या स्वयंपाकामध्ये गेला पाहिजे आणि तो देवांपर्यंत पोहोचला पाहिजे. यालाच नवं फेडणे असं देखील म्हणतात. तर चला आता आपण स्वयंपाकाला सुरुवात करू.
नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, ह्या दिवसामध्ये आपल्याला भाजीपाला सुद्धा सगळा नवीन नवीन पाहायला भेटतोय बाजारामध्ये. तर हे पहा, बटाटे सुद्धा नवीन आलेले आहेत. या दिवसामध्ये गाजर, मुळा आणि आलं आलं सुद्धा आपल्याला नवीन भेटतं, कारण पावसाळ्यामध्ये हे सर्व कंदमुळं जमिनीमध्ये पोचतात आणि नंतर ते आपल्याला या दिवसामध्ये खायला भेटतात. तर बाजारातून आपण ही सर्व नवीन वस्तू आणलेल्या आहे. आणि मैत्रिणींनो, आज आहे माघी पौर्णिमा. तर माघी पौर्णिमा कशाला म्हणतात, तर माघ महिन्यामध्ये जी पौर्णिमा येते, तर या दिवसामध्ये काय होतं, शेतामध्ये नवीन धान्य पिकलेलं असतं, गहू, ज्वारी, हरभरा हे सर्व नवीन धान्य पिकलेलं असतं. तर आपण या माघी पौर्णिमेला नव्याची पौर्णिमाही म्हणतात. तर पहिल्यापासून आपण चालेल चालत आलेलं आहे पूर्वजांपासून. तर आपण या दिवसामध्ये नवं जे धान्य, अन्नधान्य आपल्या शेतामध्ये पिकलेलं असतं, तर त्या ते स्वयंपाकामध्ये वापरून आणि आपण देवाला नैवेद्य दाखवायचा असतो. तर या दिव या पौर्णिमेच्या दिवशी आपण जे काही व्रतवैकल्य किंवा जे काही दानधर्म करतो तर ते. तर मैत्रिणींनो, या नव्याच्या पौर्णिमेच्या दिवशी आपण जे व्रतवैकल्य किंवा जे उपासना करत असतो, तर ती आपली दुपटीने आपल्याला त्याचं फळ मिळत असतं असं म्हणतात. तर आज आम्ही हे जे सगळं नवीन अन्नधान्य आलेलं आहे तर त्याचा स्वयंपाक करणार आहोत आणि देवाला नैवेद्य दाखवणार आहोत. त्याचबरोबर आपले पित्रही आपल्या संसारामध्ये आपल्याला आशीर्वाद देऊन आणि आपला संसार छान असं सुरळीत सुरू असतो. तर आज पित्रांनाही आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे, कारण ही पौर्णिमा पित्र आणि देव दोन्हींनाही नैवेद्य दाखवण्याची पौर्णिमा असते. तर आम्ही आज करणार आहोत पुरणपोळ्याचा स्वयंपाक. तर शेतातून आणलेले आहेत गव्हाच्या ओंब्या नवीन, तर त्या चुरगळून आपल्याला टाकायच्या आहे पुरणामध्ये आणि छान असा आपण पुरणपोळ्याचा स्वयंपाक करणार आहोत. आणि हे जे नवीन बटाटे आलेले आहेत ना, तर आता हे वेपर सुद्धा याचे आपल्याला करायचे आहेत, कारण आता उन्हाळा सुरू झालेला आहे, ऊन खूप चटकायला लागलं, तर या दिवसामध्ये आपण वेपर्स करतो तर खूप छान. आणि ही कोथिंबीर आहे तर ही कांद्यामध्ये टाकलेली असते शेतकऱ्यांनी, तर या दिवसामध्ये कोथिंबीर ही खूप भारी अशी येते. तर सांगायचं एवढंच तात्पर्य आहे की शेतकरी निसर्गानुसार सर्व असं करत असतो आणि हे छान पण येतं. तर चला आज करूया नव्याच्या पौर्णिमेचा स्वयंपाक. तर चला तुमच्याबरोबर शेअर करतो थोडा थोडा. तर इथं आता सर्व काही स्वयंपाक आवरलाय, सार झालेला आहे, यामध्ये भात आणि इथं भज्याचं पीठ कालून ठेवलंय, पुरण केलंय आणि आता भजे काढायला इथं कढईमध्ये तेल टाकलंय आणि आता करणार आहे गरम गरम पुरणपोळ्या. तर ज्योतीने इथं कुरडया तळून घेतल्यात. तर आपल्या या वर्षीच्या कुरडया खूप छान झाल्या होत्या आणि तुम्ही पाहू शकता किती कुरडई फुलते आणि मस्त अशी पांढरी सफेद कुरडई आपली झालेली होती. तर आता मी नैवेद्य करत आहे देवांना आणि पित्रालाही नैवेद्य आपल्याला करायचे आहेत. तर अशा पद्धतीने हे मोठलेच नैवेद्य मी करून घेतले आणि आपल्याला गाईच्या तोंडी घास देऊन आणि फोटोला किंवा असं पित्राला नैवेद्य दाखवायचा आहे. आणि तुळशीला आणि आपल्याला देव्हाऱ्यात हे छोटे छोटे नैवेद्य मी केलेले आहे.
तर छान अशा मोठ्या मोठ्या पोळ्या करून घेतल्यात आता. तर नैवेद्य दाखवले देवाला, पित्राला पण दाखवले आणि आता आम्हाला खायला करायच्या पोळ्या. तर आमची म लक्ष्मी पण आलेली आहे जेवायला. <laughs>
पुरणपोळी आवडते का तुला?
हो.
आणि आज रेखाला पण आमंत्रण आहे, तर रेखा घरी आलेली आहे आणि त्यामुळं रेखाला पण आमंत्रण आहे पुरणपोळी खायला आमच्याकडं. तर आता पुरणपोळ्या करून घेते मस्त अशा. आपलं घरचं साजूक तूप गाई गाईचं मस्त असं पुरणपोळीला लावलं ना. राजलक्ष्मी कशी लागते मग पुरणपोळी?
हम्म. खूप छान.
<laughs>
उलट नाही काढा बाजूला.
वा वा, मस्त झाली ना. भरपूर पुरण घालून पोळ्या केल्या आज. संक्रांतीच्या वेळेस मी ट्रिपला गेलेले होते, ट्रिपमध्ये पुरणपोळ्या होत्या पण एवढ्या पोटभर नव्हत्या खाल्ल्या <laughs> कारण ते ट्रिपच्याच पुरणपोळ्या असतात त्याच्यामुळे. पण छान केल्या होत्या त्यांनी पण. तर आता मस्त भरपूर असं पुरण घालून पोळ्या केल्यात. तर चला तर मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये.
आज हम दोनों के प्यार का पहला दिन है.